पुणे जिल्हा परिषद व पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित इयत्ता 5वी व 8वी ऑनलाईन शिष्यवृत्ती मार्गदर्शन वर्ग 2025-26 विजयपथ या ऑनलाईन मार्गदर्शन वर्गासाठी तयार करण्यात आलेल्या ॲपविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इयत्ता 5वी आणि 8वी यांच्या शिष्यवृत्तीसाठी विशेष ॲप डिझाईन झालेले आहे, विजयपथ. हे विजयपथ ॲप आपल्या प्ले स्टोअरवरून आपल्या स्मार्टफोनवर कसे इन्स्टॉल करायचे त्याच्या स्टेप्स पाहूया. सुरुवातीला प्ले स्टोअर ॲप उघडा. त्यानंतर आपल्या सर्च बॉक्सचा वापर करून या ठिकाणी विजयपथ हे ॲपचं नाव या ठिकाणी टाईप करा. ॲपच्या लिस्टमध्ये आपल्याला इथं सुरुवातीलाच दिसेल की ग्रीन कलर बॅकग्राऊंडमध्ये विजयपथ 5.0 स्टार रेटिंग असलेले 38 MB size असलेले ॲप आपल्याला आपल्या स्मार्टफोनवर इन्स्टॉल करायचे आहे. या ठिकाणी इन्स्टॉल बटनवर टॅप करा. थोड्याच वेळात ॲप इन्स्टॉल होईल. आता आपल्या मोबाईलवरती हे विजयपथ नावाचे ॲप इन्स्टॉल झाले. आपण त्याला ओपन करूया. या पद्धतीने पटकन ओपन होऊन दोन आयकॉन या ठिकाणी समोर येऊन जातील. खाली पर्याय नंबर 2 यूज अनादर मेथड या पर्यायावर आपण टॅप करा आणि आपण आपल्या शाळेमध्ये जो मोबाईल नंबर नोंदवलेला आहे इयत्ता 5वी किंवा 8वीच्या शिष्यवृत्ती अभ्यासक्रमासाठी तोच नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. या ठिकाणी मी एक विद्यार्थ्याचा नंबर टाईप करून प्रोसीड करत आहे. या मोबाईल नंबरवर आपल्याला टेक्स्ट स्वरूपात SMS येईल OTPचा. तो OTP या ठिकाणी टाईप करा. OTP type करून आले तर व्हेरीफाय OTP हे बटन प्रेस करा आणि या ठिकाणी विद्यार्थ्याचे पूर्ण नाव टाईप करा. यानंतर let's get started या ग्रीन कलरच्या बटनवर टॅप करा. नोटिफिकेशन्समध्ये अलाव करा. या पद्धतीची welcome screen आपल्यासमोर या ॲपचे आलेली असेल. लगेच आपण खाली दिसणाऱ्या 4 पर्यायापैकी 2 नंबरचा पर्याय स्टोअर या पर्यायावर टॅप करा. विद्यार्थी ऑलरेडी रजिस्टर असल्या कारणाने आपल्याला या प्रकारची स्क्रीन विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये दिसेल. विद्यार्थ्याने खाली स्टोअर या बटनवर जायचे आहे. इथे आपण इयत्ता 8वीतले विद्यार्थी असाल तर 8वी इयत्ता दिसेल, 5वीतले असाल तर 5वी इयत्तेचा अभ्यासक्रम या ठिकाणी दिसणार आहे. उदाहरणार्थ मी 8वीचा विद्यार्थी आहे. स्टार्ट लर्निंग या बटनवर मी क्लिक करेल. अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या समोर येईल. स्क्रोलिंग करत आपण खाली गेलात तर मला शेड्यूल केलेले लाईव्ह क्लासेस या ठिकाणी दिसतील. जसं की इथं पाहता इयत्ता 8वी शिष्यवृत्ती अभ्यासक्रम सेशन 1 आणि खाली 11 तारीख म्हणजे आजची तारीख 5 वाजून 26 मिनिटांनी माझा आजचा क्लास चालू होणार आहे. जर क्लास चालू होण्याची वेळ झालेली असेल तर या ठिकाणी गो लाईव्ह नावाचे बटन आपल्याला समोर दिसणार आहे. ते प्रेस करून आपण लाईव्ह सेशनमध्ये सहभागी होऊ शकता. विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायचं की या ठिकाणी अगोदर फक्त या पद्धतीने माहिती दिसेल आणि लाईव्ह असेल त्यावेळेस गो लाईव्ह बटन दिसणार आहे. अशा पद्धतीने आपण आपला क्लास व्यवस्थितरित्या चालू करायचा आहे. अन्य कुठल्याही माहितीसाठी किंवा तांत्रिक सहाय्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क करावा. धन्यवाद.